त्यांना त्यांचं उपोषण सोडवताना दुसरी चक्कर मारावी लागली नाही. मात्र तुम्ही जो जी आर दिलाय त्यावरनं संभ्रम निर्माण काही लोक कर- म्हणजे संभ्रम निर्माण होतोय का, आणि होत नसेल तर तो आणि होत असेल तर तो का केला जातोय?
असं आहे की एक प्रामाणिक भूमिकेतून एखादी गोष्ट जर केली तर त्याला मला वाटत नाही की काही पुन्हा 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 चर्चेची आवश्यकता राहते. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींनी ही जबाबदारी माझ्यावर सोपवली आणि सातत्यानं या प्रक्रियेमध्ये जे काही आवश्यक ज्या गोष्टी करायच्या आहेत, निर्णय करायचे तर त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या ही चर्चा करून मार्ग आपण बऱ्यापैकी निघालाय. पण मला असं वाटतं की आता निर्णय सरकारने केल्यानंतर त्याच्यावर काही मंडळी भाष्य करतायत, याचं मला मनस्वी दुःख आहे. कारण शेवटी ही काही मोठ्या संघर्षातून आता काही गोष्टी आपण मिळालेल्या आहेत. केवळ चार भिंतीमध्ये बसून त्याच्यावर टीका टिप्पणी करणं काही उचित नाही आहे. काही संभ्रम असतील तर त्यांनी, म्हणजे मी त्या उपसमितीचा अध्यक्ष आहे, माझे कधी दारं खुले आहेत त्यांच्याकरता. ज्यांना शंका असेल त्यांनी माझ्याशी चर्चा करावी, त्यांना काय या जेरबद्दल शंका असेल ते बोलावं. पब्लिक डोमेन मधून जाऊन जाहीरपणे काही लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करण्याचं कारण नाही. आता पाच सहा दिवस आंदोलन चालू होतं तरी ते व्यासपीठावर जाऊन बोलायला हरकत नव्हती की आम्हाला हे मान्य हे मान्य नाही आहे, तिथं दुरुस्त करता आली असती.
सर, पण भाष्य भाष्य
किंवा
त्रुटी
करणारे
किंवा मी पाच सात दिवस आमची उपसमिती मुंबईत रोज बैठका होत्या आमच्या उपसमितीच्या, कधी मला विनंती केली नाही किंवा विनंती करण्याची गरज नाही, आम्हाला भेटायला यायचं आहे, आम्हाला चर्चा करायची आहे, आम्ही कधी नकार दिला नाही.
काही त्रुटी आहेत का? काही त्रुटी आहेत का ज्या त्रुटीवर आता सुद्धा म्हणाले की आपण बसूयात परत, म्हणून ते टीका करतायत?
नाही नाही आमच्या त्रुटी कुठल्याच त्रुटी नाही आहेत, पण अंमलबजावणी करताना जर वाटलं की एखादी गोष्ट आपल्याला पुढे मग करावं लागेल तर आम्ही तयार आहोत ना.
पण सर
बरं, हे सगळे मतमंथन
पण अतिशय
इतर भाष्य करणारे
सुरू आहे.
विचारपूर्वक आपण निर्णय केलेला आहे. मला वाटतं समाज बांधवासमोर आपण सरकारची भूमिका मांडली आणि कमिटमेंट दिलेली आहे.
हे मतमंथन सुरू
आता
सर, पण इतर भाष्य करणारे महत्वाचं म्हणजे
असताना आज देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की हा जो जी आर काढलेला आहे आरक्षणाविषयीचा तो सरसगट साठी नाहीच आहे.
आणि डीसीएमची पण तीच भूमिका होती की आणखी थोडा वेळ लागेल सगळ्या
एकनाथ शिंदे पण तेच म्हणतात.
असं आहे की लोकांना एकदा समजू देत काय तो जी आर आहे, तर काय त्याच्यात काय फलनिष्पत्ती होणार आहे. एकदा कामाला सुरुवात झाली की मग लोकांना जे अभिप्रेत ते समजेल.
नाही,
आता नाही, कोणी संभ्रमात नाहीये.
सीएम डीसीएम पण संभ्रमात दिसतोय बाबा.
मी त्या समितीचा अध्यक्ष म्हणून सांगतो, कोणी संभ्रमात नाहीये.
नाही, पण मुख्यमंत्री असं की सरसकट होत
निर्णय योग्य झालेलं.
सरसकट ते नाही.
नाही असं
नाही, असं आहे की गॅझेटियर मध्ये ज्या गोष्टी आहेत त्याप्रमाणे कारवाई करणे ठरलेलंच आहे.
हा जी आर मुळे
ते काही तुमच्या माझ्या इच्छेचा प्रश्न नाही ना. ज्या गोष्टी जिथं रेकॉर्डर आहे तर ते काय तुम्ही नाकारणार नाही ना. मग मला वाटतं याच्यावर आता आणखीन फार काय की म्हणजे आंदोलन आंदोलनात सहभागी व्हायचं नाही, चर्चेत सहभागी व्हायचं नाही आणि सरकार निर्णय केल्यानंतर त्याच्यावर टिप्पणी करायची. आता हा मला वाटतं या मंडळींनी आमच्या माझ्या मित्रांना आमच्या समाजाचे आव्हान आहे की आपण पुढे थांबवलं पाहिजे. I am open to discussion.
तुम्ही असं
केव्हाही तुम्ही आमच्याकडे या.
पण मुख्यमंत्री तसं म्हणतायत ना,
मंत्रिमंडळातले सहकारी पण नाराज आहेत असं पण चित्र आहे. त्यामध्ये खास करून भुजबळ आणि असं
नाही सर, मला माहिती आहे.
पण शिंदे साहेब असं म्हणतात की एका जी आरने प्रश्न सुटत नाही.
मी आणि अहो ते सांगतो ना, ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. इतक्या वर्षाच्या मागण्यांच्या संदर्भात सरकारने पाऊल पुढे टाकलेलं आहे. जशा पुढे अडचणी येतील तसं आणखी त्या दुरुस्त करता येईल. काही आणखीन पुढे मार्ग काय दिसतो का? कारण किती वर्ष झाले आपण बांधतो आयुष्यामध्ये. आणि उलट मला मी सकाळी भुजबळ साहेबांच्या बाबतीत बोललो, ज्येष्ठ नेते आहेत. आज राज्यामध्ये ओबीसी समाजाला सुद्धा आरक्षण देताना कारण मराठा समाजाने पुढाकार घेतलाच ना. मराठा समाजानेच पुढाकार आरक्षण द्यायला ओबीसी सुद्धा काही बाहेर बाहेर चुकून आलो होतो. म्हणून मला वाटतं आता ओबीसी मराठा असं करण्यापेक्षा आता ज्या ज्या लोकांचे त्यांचे अधिकार आहेत ते आपण द्यायला निघालेलो आहोत. सगळ्यांनी मला वाटतं प्रत्येकाने एकामेकाला सहकार्य केलं पाहिजे अशी भावना आहे.
पण सरकारनं फसवणूक केली अशी आता चर्चा सुरू झाली.
फसवणूक केली. हा, त्यांना काय?
सोशल
जातपात बोलतायत.
ज्याला वाटतं ज्याला ज्यांना वाटतं त्यांना मी काय करू शकत नाही. ज्यांना संधी होती मध्ये प्रदर्शित करायला त्यावेळी त्यांना वेळ मिळाला नाही. त्यांनी विचार मला त्यांना प्रश्न विचारायला तुम्हाला कोण थांबवलं का? त्यावेळी सरकारी चर्चेची दार काही बंद केली तुमच्याकरता? तुमच्या आंदोलनाच्या ठिकाणी तुम्ही जर काही भाषणं केली असती, मतं मांडली असती, ती काही पाटलाने काही तुम्हाला नकार दिला होता का? आता तुम्ही नंतर मतं व्यक्त करून आपली शंका व्यक्त करायची आणि लोकांचा संभ्रम निर्माण करायचा हे उचित नाहीच आहे. तरी मी माझी त्यांना विनंती सगळ्यांना आहे, सोशल मीडियावर काम करणाऱ्या लोकांना किंवा काय, तुम्ही या ना माझ्याकडे चर्चेला. Any time you can come. मी काही दरवाजे बंद केलेले नाही ना. समाजाच्या मनामध्ये कुठल्या प्रकारची शंका राहू नये हीच भूमिका माझी आहे. Thank you.
Sanjay Raut एक एक प्रश्न विचार. संजय राऊत असं म्हणाले की हे शिंदेच्या खांद्यावर बंदूक ठेवून आंदोलन हे याच्यासाठी केले, फडणवीसांना टार्गेट करण्यासाठी.
फडणवीसांचं
मला वाटतं हो, संजय राऊतांना मी तुमच्या माध्यमातून त्यांना काहीतरी काम द्यावं चांगलं, म्हणजे काय होईल महाराष्ट्राचं काहीतरी जरा बऱ्यापैकी बरं होईल. त्यांना जरा मला वाटतं आता सध्या सरकार नसल्यामुळे, पक्ष संपल्यामुळे आता त्यांना काहीतरी मला वाटतं काम देण्याची गरज आहे.
नाही, असं आहे की अ, तुम्ही
त्या त्या मला वाटतं तुम्ही सुद्धा पत्रकारांनी त्यांची कोचिंग क्लास घेण्याची गरज मला वाटतं.
असं आहे.